Bharatiya Janata Party, Shiv Sena, Republican Party of India व मित्रपक्ष या महायुतीच्या जाहीर प्रचारंभ जाहीर प्रचार शुभारंभ व मेळाव्याच्या कार्यक्रमास व्यासपीठावर उपस्थित आपले मार्गदर्शक, आपले आधारस्तंभ, राज्याचे दोन्ही दमदार नेतृत्व, माजी मंत्री तथा परळी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, तसेच पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री आदरणीय नामदार पंकजाताई साहेब मुंडे, महायुतीचे सर्व वरिष्ठ नेतेगण, सर्व पदाधिकारी, सर्व सहकारी उमेदवार, विविध आघाड्यांचे पदा पदाधिकारी, सर्व बूथ प्रमुख, सर्व सहकारी आणि माझ्या प्रिय माता भगिनींनो व बंधूंनो, आपल्या सर्वांना माझा मनापासून नमस्कार. मी सौ पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी या नगर परिषद निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी महायुतीची अधिकृत उमेदवार म्हणून आज आपल्यासमोर उभी आहे. खरं तर व्यासपीठावर एवढे दिग्गज नेते उपस्थित आहेत, ज्यांचे वक्तृत्व हे लाखो लोकांप्रमाणेच माझ्यासाठी सुद्धा नेहमीच आकर्षण ठरलेले आहे. आणि या सर्वांच्या समोर माझी भाषण करण्याची ही पहिलीच वेळ. आदरणीय साहेब आणि आदरणीय ताईसाहेब यांनी माझ्यावर नगराध्यक्ष पदाची उमेदवार म्हणून मोठ्या विश्वासाने जबाबदारी टाकलेली आहे. तेव्हा परळीकर मायबाप जनतेचा आशीर्वाद मिळून तुम्हा आम्हा सर्वांना त्यांचा हा आशीर्वाद विश्वास सार्थ करून दाखवायचा आहे. मला असे वाटते की ही निवडणूक फक्त निवडणूकच नाही आहे, तर ही निवडणूक आहे आपल्या परळीच्या भविष्याची, ही निवडणूक आहे आपल्या परळीच्या विकासाची, ही निवडणूक आहे आपल्या परळीतील नागरिकांचे जीवन अधिक सुसह्य आणि समृद्ध करण्याची. आपले खंबीर नेतृत्व आदरणीय साहेब व आदरणीय ताईसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तुम्हा सर्वांच्या सहकार्याने व समस्त परळीकरांच्या आशीर्वादाने हे एवढे मोठे शिवधनुष्य आपण निश्चितच उचलू असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करते. परळी शहराची दृष्टी, परळी शहराच्या विकासाची दृष्टी आणि दृष्टिकोन आपल्या दोन्ही नेतृत्वांकडे आहे. त्यामुळे आपल्या महायुतीचा झेंडा नगर परिषदेवर निश्चितच फडकणार असा मला विश्वास आहे. आणि आपले साहेब व ताईसाहेब आणि महायुतीचे सर्व नेतेगण हे खऱ्या अर्थाने आपल्या परळीच्या विकासासाठी लागणारा समृद्धी महामार्ग आहेत. परळीच्या विकासाचा प्रवास या महामार्गावरूनच अतिशय गतीने आणि प्रगतीने होणार याचा मला शंभर टक्के गॅरंटी आहे. तसेच माझे पती माजी नगराध्यक्ष श्री बाजीरावजी धर्माधिकारी यांची काम करण्याची पद्धत, तसेच त्यांचे कामाप्रती असणारे समर्पण, परळीकरांच्या सुखदुःखातली त्यांची सहवेदना, परळीकरांसाठी असणारी त्यांची तळमळ, हे सर्व माझ्यापेक्षा जास्त तुम्हा सर्वांना ठाऊक आहे.
याच परंपरेतून नव्या उत्साहाने आणि नव्या दृष्टिकोनाने आपल्या परळीकरांच्या विकासासाठी त्यांच्यासारखेच प्रामाणिकपणे काम करण्याची माझी इच्छा आहे आणि तो माझा निर्धारही आहे. म्हणून यासाठी मला तुमची सून म्हणून, तुमची लेक म्हणून, तुमची बहीण म्हणून तुमचे आशीर्वाद द्यावे एवढी प्रार्थना यावेळेस करते. विकासाची गती आणि परळीची प्रगती हा संकल्प घेऊन मी आलेली आहे. तेव्हा आज मी तुमचं प्रेम, तुमचा विश्वास आणि तुमचा आशीर्वाद मागत आहे. वैद्यनाथाच्या परळीचा आपण जपूया वारसा, वैद्यनाथाच्या परळीचा आपण जपूया वारसा, चौफेर आणि सर्वंकष विकासाचा घेऊन हाती वसा. नगराध्यक्ष म्हणून मला आणि आपल्या महायुतीच्या सर्व उमेदवारांना भरभरून मते देऊन मायबाप जनता नक्कीच विजयी करणार असा विश्वास मला वाटतो. येणाऱ्या दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण महायुतीच्या घड्याळ, कमळ आणि धनुष्यबाण या चिन्हांसमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करावे व आपल्या सेवेची संधी द्यावी आणि आपले साहेब व ताईसाहेब या परळीसाठी रात्रंदिवस झटणाऱ्या दोन्ही नेतृत्वांचे हात अधिक बळकट करावेत एवढीच मी तमाम परळीकर चरणी प्रार्थना करते. मी उतणार नाही, मी मातणार नाही, मी उतणार नाही, मी मातणारही नाही आणि आपल्या परळीच्या सेवेचा घेतलेला वसा कधीही टाकणार नाही. एवढा एकच शब्द मी या क्षणी आपल्या सर्वांना देऊ इच्छिते. धन्यवाद.